आज आपण पेशी रचना आणि सूक्ष्मजीव या घटकाबद्दल माहिती घेणार आहोत. प्रथमतः पेशी रचना याबद्दल माहिती घेऊ. पेशी म्हणजे शरीरातील शरीरातील रचनात्मक व कार्यात्मक असा घटक होय. पेशी पेशी हा सर्व सजीवांचा मूलभूत व पाया घटक आहे. पेशींचा इतिहास. पेशी पेशींचा शोध रॉबर्ट हुक यांनी सोळाशे पासष्ट रोजी लावला. पेशीला इंग्रजीत सेल म्हणतात. सेला म्हणजे लहान खोली होय. पेशींचे मोजमाप व निरीक्षण. पेशींचे मोजमाप मायक्रोमीटर व नॅनोमीटर यात करतात. पेशींचे निरीक्षण. पेशींचे निरीक्षणासाठी सूक्ष्मदर्शकांचा वापर केला जातो. पेशींचा आकार. पेशींचा आकार गोलाकार, दंडाकार, सर्पिलाकार, आयताकृती, स्तंभाकार इत्यादी असतात. पेशींचे प्रकार. पेशींचे प्रकार दृश्य केंद्रकी पेशी व आदिकेंद्रकी पेशी हे आहेत. पेशीतील घटक. पेशीतील घटक पेशीभित्तिका, पेशीपटल, पेशीद्रव्य, पेशी अंगके इत्यादी आहेत. पेशी अंगके केंद्रक, आंतरद्रव्य जालिका, हरितलवक, गॉल्जीपिंड, लयकारिका तंतू.